हाय गाईज, सो आता आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS Stray Vacancy Round-1 साठी शेड्यूल हा आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, शेड्यूल काय आहे. गाईज आत्ता सांगतो तुम्हाला, शेड्यूल थोडासा चुकीचा आहे तरी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. Okay, so guys BMS BHMS Stray Vacancy Round-1 2025चा schedule हा आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा तो शेड्यूल काय आहे. Okay, so guys seat matrix हे 25/11/2025ला येणार आहे, नाईटपर्यंत भेटून जाईल तुम्हाला. यानंतर Choice Filling ही 25/11/2025 ते 26/11/2025च्या दरम्यान तुम्हाला 5 वाजेपर्यंत करायची आहे. 25 तारखेला मी आज चेक केलं तर Choice Filling ही सुरू झालेली नाहीये, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं हा चुकीचा टाइमटेबल आलेला आहे. ओके, यानंतर रिझल्ट हा 27/11/2025ला लागणार आहे असं CET सेलच्या नोटीसमध्ये आहे. यानंतर ॲडमिशन डेट जी आहे 28/11/2025 ते 1/12/2025 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ॲडमिशन घ्यायचं आहे विद्यार्थ्यांना. सो गाईज डेट्स वाढतील काही गडबडीत, ही लिस्ट काढलेली आहे CET सेलनं. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.